स्टार चाळीसगाव विधानसभा मतदारसंघ, राजकीय बदल आणि आगामी निवडणुकीची उत्सुकता. चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात गेल्या काही निवडणुकांमध्ये मोठे राजकीय बदल झाले आहेत. 2009 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनिल देशमुख यांनी विजय मिळवला, तर 2014 साली भाजपाचे unmesh patil निवडून आले. 2019 साली भाजपाचे mangesh chavhan यांनी विजय मिळवून भाजपाचा बालेकिल्ला कायम राखला. चाळीसगाव मतदारसंघाच्या 2019च्या निवडणुकीत mangesh chavhan यांनी 86,515 मते मिळवली, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजीव देशमुख यांनी 82,228 मते मिळवली. वंचित बहुजन आघाडीचे मोरसिंग राठोड यांनी 38,429 मते मिळवली. unmesh patil यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर चाळीसगावमध्ये राजकीय समीकरणे बदलली आहेत. त्यामुळे येत्या विधानसभेत MahavikasAghadi वर्चस्व प्रस्थापित करणार की महायुती आपला गड कायम राखणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
मतदारांचे मनोगत आणि त्यांची अपेक्षा हे निवडणुकीत महत्त्वाचे असते. विकासाच्या मुद्द्यावर, स्थानिक समस्यांवर आणि राजकीय पक्षांच्या वचनावर मतदारांचा कौल अवलंबून असेल. त्यामुळे आगामी निवडणुकीत मतदारांचीभूमिका निर्णायक ठरणार आहे. आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.